श्रीराम समर्थ. प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे दोन, बोधवचने संत, त्यातील पुढील भाग शहाण्णव नंबर. संतांच्याकडे लोक कितीतरी कष्ट करतात आणि ते त्यांच्या नात्यागोत्याचे देखील नसतात. संत त्यांना काही देत नसताना सुद्धा ते इतके कष्ट करतात. याचे कारण म्हणजे संतांचा त्यांच्याविषयी असणारा खरा आपलेपणा होय. सत्त्याण्णव. कर्म न करणे म्हणजे काय? आपल्या संतांनी कर्माचा ढीग पाडला आहे. त्यांच्या कर्मामुळेच आज आपण हिंदू म्हणून जगत आहोत. पण त्यांच्या आणि आपल्या कर्मामध्ये फरक आहे. राम करता या भावनेने त्यांनी कर्म केले. आपण आपलेपणाने ते करतो म्हणून आपल्याला कर्म बंधनकारक बनते. अठ्ठ्याण्णव. संत आत्मानंदाच्या मानस सरोवरात न राहता प्रपंचाच्या डबक्यात आणि त्यातल्या चिखलात आले. त्या घाण पाण्यांची संतांनी भगवंताच्या प्रेमाची गंगा बनवली. हीच त्यांची खरी करामत होय. त्या डबक्यातले पाणी अर्थात मुळामध्ये शुद्ध उगमातूनच आलेले आहे. नव्याण्णव. संत शोधण्याच्या फंदात आपण पडू नये. आपल्याला संत शोधण्याची मुळीच जरूर नाही. आपली इच्छा बलवत्तर असेल तर संतच आपला शोध करीत आपल्याकडे चालत येतील. शंभर. ज्याप्रमाणे खडीसाखर ठेवली की मुंगळ्यांना आमंत्रण देण्याची जरूर नाही, ते आपोआपच तिचा शोध काढीत येतात, कारण ती त्यांना फार आवडते. त्याचप्रमाणे तुम्ही खडीसाखर बना म्हणजे संत तुमच्या भेटीला धावतच येतील आणि तुमचे काम करून देतील. खडीसाखर बना म्हणजे संतांना आवडेल असे वर्तन करा. संतांना काय आवडते? भगवंताचे अनुसंधान आणि अखंड नामस्मरण. याशिवाय त्यांना कोणतीही गोष्ट प्रिय नाही. म्हणून आपल्या हृदयामध्ये अखंड नामाची ज्योत तेवत ठेवा. एकशे एक. देवाचे बोलणे हे बापाच्या बोलण्यासारखे आहे, त्याच्याजवळ तडजोड नाही. पण संत हे आईसारखे आहेत आणि आईपाशी नेहमीच तडजोड तडजोड असते. आई म्हणते, अरे तुझे प्रेम पुष्कळ ठिकाणी वाटले गेलेले आहे, अशी एकही वस्तू नाही की जिच्यासाठी तू सर्वस्व द्यायला तयार होशील. पण बापाला तू निदान नावे तरी ठेवू नकोस. तो मोठा न्यायी आहे, म्हणून त्याच्या न्याय अन्यायाच्या तडाख्यात सापडू नकोस. याचा अर्थ तू आपले कर्तव्य बरोबर करीत जा, हेच संतांचे सांगणे आहे. एकशे दोन.
संत एकांतात जातात याचे कारण असे की लोकांतात त्यांना भेटणारे निराळे असतात आणि एकांतात भेटणारे निराळे असतात. लोकांतात संतांची शांती बिघडते असे मुळीच नाही, पण एकांतात भेटणाऱ्यांना लोकांतात भेटता येत नाही म्हणून ते एकांतात जातात. एकशे तीन. इतर संत आणि अवतारी संत यांच्यामध्ये फरक असतो. अवतारी संत हे ज्ञानेश्वर महाराजांच्या सारखे, तुकोबांसारखे किंवा समर्थांच्या सारखे असतात. ते आपण होऊन येतात आणि आपले काम झाले की जातात, मग ते राहत नाहीत. एकशे चार. ज्याला भगवंताचे अधिष्ठान आहे त्याचे कडक बोलणे सुद्धा कोणाला लागणार नाही. एकशे पाच. संत जरी झाला तरी त्याने चार माणसासारखे वागावे, पण त्यात देहाचे प्रेम नसावे. काहीतरी वागणे हे संतांचे वागणे नव्हे. एकशे सहा. संतांनी जगातली राज्ये मिळवली नाहीत, पण त्यांनी स्वतःवर राज्य केले. एकशे सात. विहिरीतल्या बेडकाला जशी समुद्राची कल्पना येत नाही तसे आपल्याला संतांची कल्पना येणार नाही. एकशे आठ. संत हे पहिल्याने आपल्यातलेच होते, परंतु अनुसंधा अनुसंधानाच्या मार्गाने ते वर गेले. एकशे नऊ. एका आईच्या एकुलत्या एक मुलाने अफूच्या गोळीसाठी हट्ट धरला. आई ती गोळी त्याला देईल का? जर तिने ती दिली तर ती खरी आईच नव्हे. त्याप्रमाणे जो विषयाचे प्रेम देईल तो खरा संतच नव्हे. एकशे दहा. मुलगा हसत खेळत असताना बाप त्याला घेतो, पण तो रडू लागला की खाली ठेवतो. याच्या उलट मुलगा रडताना आई त्याला घेते. हाच देवांमध्ये आणि संतांमध्ये फरक आहे. एकशे अकरा. एखादा मनुष्य भोवऱ्यामध्ये सापडला तर त्याला काढण्याचे दोन मार्ग आहेत. एक मार्ग असा की दुसऱ्या चांगल्या पोहणाऱ्याने त्या भोवऱ्यामध्ये उडी मारून तो फोडायचा आणि बुडत्याला बाहेर ओढून काढायचे, पण यासाठी शक्ती फार लागते. दुसरा मार्ग असा की आपणच भोवऱ्यामध्ये बुडी मारून तळाशी जायचे आणि खालून बाहेर निघायचे. विद्वत्ता ही भोवऱ्यासारखी आहे. वरवर पाणी फिरत असले तरी तळाशी संथ असते. तसे जे लोक वरवर विद्या शिकतात ते वादाच्या आणि मतमतांतराच्या चक्रात सापडतात, पण जे खोल तळाशी जातात त्यांना खरे काय ते आपोआप कळते आणि ते सगळीकडे एकच असते. विद्येच्या भोवऱ्यामध्ये सापडणाऱ्यांना बाहेर ओढून काढण्याचे काम फार मोठ्या संतांचे असते. शहाण्याने त्या भानगडीत न पडावे.
पण पडावे लागलेच तर बुडी मारून बाहेर निघावे, हेच मध्यम शक्तीच्या माणसाचे काम आहे. एकशे बारा. कोणत्याही सत्पुरुषाची परंपरा रक्षण केली पाहिजे, त्यात आपले पदरचे घुसडू नये. एकशे तेरा. बर्फामधले पाणी काढले तर काहीच उरत नाही, त्याप्रमाणे संतांमधले भगवंताचे प्रेम जर काढले तर त्यामध्ये मग काहीच उरत नाही. एकशे चौदा. मनुष्य जितका निस्वार्थी तितकी त्याची भाषा व्यापक असते. आपल्या घरातले लोकसुद्धा आपल्या ऐकत नाहीत, पण संतांची वाणी सर्व जगावर परिणाम करते, कारण ती सर्व व्यापक असते, ती अत्यंत तळमळीची असते. याच अर्थाने श्रुती सनातन आहे. जगाचे कल्याण व्हावे म्हणून ऋषी बोलले, म्हणून त्या वाणीने जगाचे कल्याण व्हायचेच. शिवाय जगाचे कल्याण व्हावे असे वाटते तोपर्यंत ती वाणीही राहायचीच. एकशे पंधरा. अत्यंत निर्भयता हा साधूचा पहिला गुण होय, कारण सर्व ठिकाणी मीच आहे ही भावना झाल्यावर भयाचे कारणच उरत नाही. एकशे सोळा. साधूच्या अंतःकरणामध्ये भयाचा संकल्प नसल्यामुळे वाघ, सिंह, साप त्याला त्रास देत नाहीत. अगदी जंगली वाघाकडे सुद्धा निर्भयतेने नजरानजर केली तर तो अंगावर येत नाही. शिवाय साधूच्या शुद्धांतकरणाचाही त्याच्यावर परिणाम होतो. एकशे सतरा. फक्त संतांनाच वेदांचा खरा अर्थ कळला. त्यांचे केवढे उपकार सांगावेत की त्यांनी तो अर्थ आपल्याला सांगितला. म्हणून आपण मुद्दाम वेद वाचण्याचे कारण नाही, फक्त संत आपल्याला सांगतील त्याप्रमाणे आपण वागावे. आपले काम खात्रीने झालेच पाहिजे. एकशे अठरा. श्री महाराजांच्याकडे एकदा एक विद्वान गृहस्थ आले. त्यांनी तुकोबांच्या गाथेचा चांगला अभ्यास केलेला होता. त्यांनी श्री महाराजांना असा प्रश्न विचारला की श्री तुकारामांच्या गाथेमध्ये सर्व ठिकाणी वेदांत भरलेला आहे. त्यांचा एक अभंग असा आहे, पाहिली पुराणे धांडोळिली दर्शने, याचा काय अर्थ समजावा? श्री महाराज म्हणाले, मागच्या जन्मी तुकाराम बुवांनी ते केलेले असणार यात शंका नाही. पण संतांचे ज्ञानच असे असते की त्यांना वेदांताचे मर्म आपोआप कळते. अमुक एक ग्रंथ कोणी लिहिला, केव्हा लिहिला, त्यामध्ये अमक्या पानावर काय आहे या गोष्टी संतांना सांगता येणार नाहीत, पण त्या विषयाचे मर्म त्यांना बरोबर ठाऊक असते. एकशे एकोणीस. संतांनी ग्रंथ लिहिले याचे कारण असे की ज्यांना बुद्धीने खात्री करून घ्यायची आहे त्यांनी ती करून घ्यावी आणि परमार्थ करावा. परंतु संतांचे ग्रंथ वाचून स्वतःला काय करायला पाहिजे ते शोधून काढून तेवढे करणारे लोक कमी असतात. त्यापेक्षा ते ग्रंथ वाचून त्यांचा अर्थ नीट समजणारे लोक जास्त असतात.
त्यापेक्षा मोठ्या संतांचा ग्रंथ आहे म्हणून नुसता वाचणारे लोक जास्त असतात आणि त्याहीपेक्षा ते ग्रंथ मुळीच न वाचणारे लोक फारच जास्त असतात. एकशे वीस. ज्या संतांचा ग्रंथ आपण वाचतो तो त्यांच्या कृपे वाचून नीट समजणार नाही, परंतु आपल्यावर कृपा करायला संतांना ग्रंथाची जरूर असते असे मात्र नव्हे. ज्याच्यावर त्यांची कृपा आहे त्याला काही विद्वत्ता नसताना सुद्धा त्या ग्रंथाचा बरोबर अर्थ अगदी स्वाभाविक कळेल. एकशे एकवीस. संतांना कधी कोणी फारसे चांगले म्हणत नाही. त्यांनी एकाचे कल्याण केले तर त्या माणसाचे दहा नातेवाईक संतांना नावे ठेवतात. एकशे बावीस. संतांजवळ राहणाऱ्या लोकांना तीन तोटे आणि तीन फायदे असतात. त्यापैकी तोटे असे: एक, वेदांत बोलायला तेवढा उत्तम येतो. दोन, संतांजवळ राहणे झाल्याने उगीच मान मिळतो. आणि तीन, ते म्हणजे संत सर्व पाहून घेतील या खोट्या भावनेने हा वाटेल तसे वागतो. फायदे असे: एक, तो जर खऱ्या भावनेने जवळ राहील तर काही साधन न करता सुद्धा केवळ जवळ राहण्याने त्याचा परमार्थ साधेल. दोन, त्याला मान मिळेल पण तो मानाच्या अपेक्षेच्या पलीकडे राहील. आणि तीन, वेदांत त्याला बोलायला आला नाही तरी त्याच्या आचरणात येईल. म्हणून संतांजवळ राहणाऱ्याने ते सांगतील तसे वागावे, मानाची अपेक्षा करू नये आणि फारसा वेदांत बोलू नये. तोंडापर्यंत आले तरी दाबून टाकावे. एकशे तेवीस. एका बाईला मूल झाले पण त्याला आकडी येऊ लागली आणि ते पाळण्यात उगीच निपचित पडून असायचे. ते मूल बरोबर वाढेना, चांगले हसेना आणि खेळेना. मुलाची ती अवस्था पाहून आईला बरे वाटत नसे. अगदी तसेच संतांना आपल्या शिष्यांबद्दल वाटते. शिष्य केला खरा, पण साधनात जर त्याची प्रगती होत नसेल तर संताला वाईट वाटते. शिष्याची जर प्रगती होत असेल तर तो स्वतःच्या प्रेमासाठीच शिष्याला सजवील आणि त्याचे कौतुक करील. एकशे चोवीस. ज्याला सत्याचे ज्ञान झाले तो सर्वज्ञ बनला. एकशे पंचवीस. संत हे भगवंता वाचून दुसरीकडे राहिलेच नाहीत, म्हणून ते संत झाले, म्हणजे देवस्वरूप बनले. एकशे सव्वीस. संतांना ओळखण्याकरता जे गुण सांगितले आहेत ते त्यांची परीक्षा करण्याकरता सांगितले नसून त्यांचा त्या दृष्टीने उपयोगही होत नाही. त्या गुणांचे आपण आचरण करावे म्हणून ते सांगितले आहेत. एकशे सत्तावीस. आपण पोथीमधले नुसते शब्द तेवढे वाचतो, त्यांचा अर्थ संतांच्या कृपे वाचून कळणे कठीण आहे. बापाचा निरोप लहान मूल आईला आपल्या बोबड्या शब्दात स्वतःला कळला असेल तसा सांगत असतो. त्याचप्रमाणे पोथीतल्या शब्दांचा अर्थ आज आपल्याला सांगता येईल.
एकशे अठ्ठावीस. ज्याच्याजवळ पैसा विपुल आहे त्याला श्रीमंत किंवा सावकार म्हणता येईल. ज्याच्याजवळ विद्वत्ता आहे त्याला विद्वान म्हणता येईल. ज्याच्याजवळ शेत असेल त्याला शेतकरी म्हणता येईल. परंतु यांच्यापैकी कोणाला मोठा म्हणता येईलच असे नाही. ज्याच्याजवळ सर्व गुण एक समयावच्छेदे करून असू शकतील तो खरा मोठा होय. सावकार कंजूस असेल, विद्वान गर्विष्ठ असेल किंवा शेतकरी असाच दुर्गुणी असेल. हे सर्व गुण एका भगवंताच्या ठिकाणीच असू शकतील. म्हणून ज्याला म्हणून त्याला ज्यांनी आपलासा केला तेच खरे मोठे बनतात. अशा लोकांना संत असे म्हणतात. आपण संतांचे होऊन राहावे, त्यात आपले कल्याण आहे. एकशे एकोणतीस. अत्यंत तळमळीशिवाय भगवंताचा योग शक्य नाही, पण संत समागम प्रारब्धाने होतो. समरीतीने जाता आले तर खरा समागम घडतो, पण आमचा मार्ग विषम आहे, म्हणून संत भेटूनही त्यांचा समागम आपल्याला घडत नाही. एकशे तीस. आपल्या वृत्तीपासून न ढळता इतरांना तारण्याचे काम संतांनी केले. बुडणाऱ्या माणसाला जसा दोरीचा आधार द्यावा त्याप्रमाणे संतांनी आपल्याला परमात्म्याचा आधार दिला.
पुढील बोधवचने आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.